नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 284व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 16 नोव्हेंबर 2025 एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे मुकर्रर शेर. फार साधी बाब होती फार वेळाने कळाली. फार साधी बाब होती फार वेळाने कळाली, सांत्वनांच्या साखळीने वेदना विस्तृत झाली. फार साधी बाब होती फार वेळाने कळाली, सांत्वनांच्या साखळीने वेदना विस्तृत झाली. शीर्षस्थानी राहणारा एकदा मतला म्हणाला, शीर्षस्थानी राहणारा एकदा मतला म्हणाला, हा मुकर्रर शेर सुद्धा राहतो माझ्याच खाली. शीर्षस्थानी राहणारा एकदा मतला म्हणाला, हा मुकर्रर शेर सुद्धा राहतो माझ्याच खाली. फार घाईने कशाला हा असा फोटो तो आला, फार घाईने कशाला हा असा फोटो तो आला, फ्रेमच्या मागून आता रोज चुकचुकतात पाली. फार घाईने कशाला हा असा फोटो तो आला, फ्रेमच्या मागून आता रोज चुकचुकतात पाली. भावनांच्या शून्यतेचा काळ हा तेजीत आहे, भावनांच्या शून्यतेचा काळ हा तेजीत आहे, एकही व्यवहार नाही ज्यामध्ये नाही दलाली. भावनांच्या शून्यतेचा काळ हा तेजीत आहे, एकही व्यवहार नाही ज्यामध्ये नाही दलाली. वारकर्त्या विकृतांची झुंड दिसते वाढताना, वारकर्त्या विकृतांची झुंड दिसते वाढताना, वखवखी तलवार हाती गंजुनी गेल्यात ढाली. वारकर्त्या विकृतांची झुंड दिसते वाढताना, वखवखी तलवार हाती गंजुनी गेल्यात ढाली. काढला निष्कर्ष होता आत्महत्यांनी स्वतःशी, काढला निष्कर्ष होता आत्महत्यांनी स्वतःशी, भोगलेले दुःख असते जीवनाला फक्त वाली. काढला निष्कर्ष होता आत्महत्यांनी स्वतःशी, भोगलेले दुःख असते जीवनाला फक्त वाली. मी खरे तर फक्त येथे माणसाचे गीत गातो, मी खरे तर फक्त येथे माणसाचे गीत गातो, केवढे सत्कार झाले केवढ्या आल्यात शाली. मी खरे तर फक्त येथे माणसाचे गीत गातो, केवढे सत्कार झाले केवढ्या आल्यात शाली. आज कुस्तीला निराळा बाज येऊ लागलेला, आज कुस्तीला निराळा बाज येऊ लागलेला, व्हायचे मैदान पूर्वी फार वेगाने निकाली. आज कुस्तीला निराळा बाज येऊ लागलेला, व्हायचे मैदान पूर्वी फार वेगाने निकाली. शांततेची झोप आता ही कशी आहे उडाली. शांततेची झोप आता ही कशी आहे उडाली. काळजी थोडी स्वतःची गझल मजला घे म्हणाली. शांततेची झोप आता ही कशी आहे उडाली. काळजी थोडी स्वतःची गझल मजला घे म्हणाली. फार साधी बाब होती फार वेळाने कळाली. फार साधी बाब होती फार वेळाने कळाली. सांत्वनांच्या साखळीने वेदना विस्तृत झाली. सांत्वनांच्या साखळीने वेदना विस्तृत झाली. धन्यवाद.